जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष व सदस्य, पंचायत समिती सभापती, सदस्य यांचा कार्यकाळ 16 जानेवारी 2025 रोजी संपल्याने, जिल्हा परिषद अध्यक्ष उपाध्यक्ष यांच्या दालनासह जिल्ह्यातील सर्व पंचायत समिती सभापतींचे दालन तसेच त्यांचे शासकीय वाहन प्रशासनाच्या ताब्यात, जिल्हा परिषदेवर व पंचायत समितीवर प्रशासक जानेवारी 17 पासून कार्यान्वित. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या व अध्यक्षपदाचा कार्यकाळ दिनांक 16 जानेवारी 2025 रोजी संपुष्टात आल्याने, त्या अनुषंगाने नंदुरबार जिल्ह्यातील सर्व सहाही पंचायत समितीचे सभापती उपसभापती यांच्या दालन, त्याचप्रमाणे नंदुरबार जिल्हा परिषदेच्या जिल्हा परिषद अध्यक्षसह उपाध्यक्षांसह त्यांच्या विषय समित्यांच्या सभापतींच्या दालनाचा ताबा, त्याचप्रमाणे सर्व पंचायत समिती यांच्या सभापतींचे शासकीय वाहन व जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष उपाध्यक्ष यांच्यासह विषय समित्यांच्या सदस्यांचे शासकीय वाहन हे जिल्हा परिषदेच्या प्रांगणात लावण्यात आले असून, तर जिल्हा अध्यक्ष उपाध्यक्षसह विषय समित्यांचे सभापती यांच्या दालनाला ताळे लावण्यात आले असून, ते जिल्हा परिषदेच्या अतिरिक्त घेण्यात आले असून, दिनांक 17 जानेवारी 2025 पासून नंदुरबार जिल्हा परिषद व पंचायत समिती यांचा कारभार प्रशासक पाहणार असून, सर्व पंचायत समितीवर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासक काम करणार असल्याचे सांगण्यात आले आहे. जिल्ह्यातील पंचायत समिती यांवर प्रशासक म्हणून गटविकास अधिकारी काम पाहतील, तर नंदुरबार जिल्हा परिषदेचे प्रशासक म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी हे काम पाहणार आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.